हेरले गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या अकरा केव्ही हेरले गावठाण वाहिनीचा कंडक्टर तुटून पाणीपुरवठा बंद पडलेला होता. तीन फूट पाण्यामध्ये महावितरणच्या हेरले शाखेतील कनिष्ठ अभियंता संदीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचाऱ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून तुटलेली उच्चदाब वाहिनी जोडून गाव पाणीपुरवठा चालू केला. उच्चदाब वाहिनी तुटल्यामुळे हेरले गावातील पाणीपुरवठा बंद होता. चार दिवस होत असलेल्या पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत भरपूर वाढ झालेली आहे. तसेच कंडक्टर तुटून पडलेल्या ठिकाणी अडीच ते तीन फूट नदीचे पाणी असल्यामुळे वायर ओढण्यास अडचण निर्माण होत होती. सदर ठिकाणी तीन फूट पाण्यामध्ये महावितरणचे हेरले शाखेतील कनिष्ठ अभियंता संदीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्षय भोसले, संतोष जाधव, अशोक काळे, विशाल हराळे, प्रदीप कांबळे या कर्मचाऱ्यांनी तुटलेली उच्चदाब वाहिनी जोडून गाव पाणीपुरवठा चालू केला. या त्यांच्या उत्कृष्ट सेवेबद्दल गावातून त्यांचे कौतुक होत आहे. एस बी न्यूजसाठी हेरलेहून सलीम खतीब.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.